नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गोंदवले येथे. एक आदत एक बैलचं मैदान पंचवीस तारखेला आयोजित केलेलं आहे. तर मैदानाची स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे, मैदानाचं आयोजन कशा पद्धतीने असणार आहे आणि बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार,
आपलं नाव सांगा पहिले.
मी अमोल हिंदुराव पोळ.
बर, काय सांगाल मैदानाबद्दल, कशा निमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे?
हे मैदान गोपालकृष्ण अष्टमी निमित्त आयोजित केलेलं आहे.
बर,
या मैदानाला फार जुनी परंपरा आहे. हिंद केसरी मैदान आहे गोंदवले खुर्दचं.
पूर्वी या फाटीवर मैदान किती झालेत, म्हणजे किती?
या फाटीवरती आपण हे पहिलंच मैदान घेतलेलं आहे.
बर.
जुनी फाटी जरासं पावसाच्या अभावी आपण हे मैदान बदलून इकडे घेतलेलं आहे.
बर, तरी मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे असणार आहे ते सांगा बैलगाडी मालकांना.
या मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन पाटील मळा, लोधोडे गोंदवले हद्दीवर.
बर, मैदान कशा स्वरूपाचं आहे? आदतचं मैदान आहे का ओपनचं मैदान आहे?
हे एक आदत एक बैल.
बर, तरी मैदानाचा पल्ला किती आहे आणि फाटी फाटी मधलं आतलं अंतर किती आहे?
मैदानाचा पल्ला हा नऊशे फुटाचा आहे आणि आतला अंतर आतला आतला अंतर हे चौदा फुटाचा आहे.
बर, तुमचे एकूण फाटी किती आहेत?
दहा.
दहा फाटी आहेत. दादा, बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल तुम्ही?
बैलगाडी मालकांना आम्ही एकच आवाहन करेन की जे मैदान होईल ते शंभर टक्के पारदर्शक होईल. ऑनलाईन निकाल बघितले जातील, लाईव्ह निकाल दिले जातील आणि सर्व संघटनेच्या नियमानुसार निर्णय दिले जातील.
बर, संघटना माण तालुक्याचे अध्यक्ष बंटी दादा आहेत आपल्या समवेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल की हे परंपरेचं मैदान आहे या गावचं.
बर,
जुनी परंपरा होती, मध्ये खंडित झाली, त्यानंतर आम्ही नव्याने सुरुवात केली आहे. या मैदानाबद्दलची ख्याती अशी की ज्यावेळेस सातशे रुपये पहिलं बक्षीस आणि अकरा रुपये प्रवेश फी होती, छकडी पद्धत नव्हती, जुन्या मोठ्या गाड्यांच्या द्वारे बैल पळवली जायची, तेव्हापासूनचा इतिहास आहे या गावचा. आता नव्याने सुरुवात करतोय. सर्व बैलगाडी मालकांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा. संघटनेने आम्हाला छान छान असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यांच्या नियमानुसार, शासनाच्या नियमानुसार जे काय आपण त्यांनी नियम अटी ठेवलेत त्याचं पालन करून आपण मैदानाचं नियोजन केलेलं आहे.
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमावलीनुसार होणार आहे का कसं?
शंभर टक्के त्यांच्या नियमावलीनुसार मैदान होणार आहे.
बर, मैदानाचे समालोचन कोण आहे करणार आहे आणि झेंडा पंच कोण असणार आहे?
मैदानाचे मैदानाचे समालोचक महाराष्ट्राचा बुलंद आवाज आदरणीय सुनील मोरे आणि गुरुवर्य विकास सर कुमठ्याचे, आणि झेंडापंच म्हणून ज्यांची खरंच ख्याती मोठी आहे असे धनावडे बापू काम करणार आहेत.
बर, मैदानाच्या नियमाकडे येतो. लॉबी टच निकाल असणार आहे आणि
मुळात म्हणजे आपल्या मैदानाची फाटीची जी रुंदी आहे आतल्यात चौदा फूट आहे, तरीही आदतचं मैदान असल्यामुळे जर समजा लॉबी टच झाली तर त्याला आपण निकाल देणार आहे.
बर
पण फाटी बदलून बैल गेला तर त्याच्यावर आपण ऑब्जेक्शन घेणार आहोत.
अ, फाटी बदलून म्हणजे छकडा पलीकडे गेला, तास पलटी.
तास पलटीला निकाल नाही.
बर, जर समजा बैलाचा पाय बाहेर गेला फाटीच्या आणि तो आत आला तर निकाल आहे त्याला.
आहे आहे
अ, जर समजा ऑब्जेक्शनचा वेळ किती अ, वेळाचा असणार? जर समजा इन केस एखाद्या ड्रायव्हरने शेपूट चावलं आणि ते तुमच्या निदर्शनास आलं तर कशा पद्धतीने कारवाई केली जाणार आहे?
नाही, शंभर टक्के शासनाच्या आणि बैलगाडी अखिल बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार जर एखाद्या ड्रायव्हरने मुद्दामून किंवा अनावधानाने त्याच्याकडून असं काय झालं तर आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
बर,
त्यांना मैदानात नंतर दुसरी कोणतीही गाडी पळवता येणार नाही.
अ, बरेचसे लांबून बैलगाडी मालक येणार, सातारावरून येणार, म्हसवड मार्गे येणार, तर मैदानात फाटीवर येण्यासाठी कुठला म्हणजे कुठला मार्ग असणार?
जे सातारवरून जे गाडी मालक येणार आहेत त्यांनी सातारा पंढरपूर रोडवरून गोंदवले खुर्दमध्ये यावं आणि पोरवस्तीतून डायरेक्ट निशाण लावलं जाईल.
बर
मैदानावर येण्यासाठी त्यांना सोय आहे. नरावणीकडून ज्या गाड्या येणार आहेत त्यांच्यासाठी निशाण लावलं जाईल. जरे या साईडवरून ज्या गाड्या येणार आहेत लोधावडे मार्गे त्यांच्यासाठी आपण निशाण लावणार आहे. रस्त्याची त्यांना योग्य ते मार्ग म्हणजे मार्ग दाखवणार आहे.
बर, यात्रेनिमित्त मैदान होते, अ, बरीचशी परंपरा आहे तुमच्या गावाला, काय सांगाल म्हणजे त्याबद्दल? अ, कारण अ, बरेचसे अ, बैलगाडी मालक उत्सुक असतात या मैदानासाठी.
विषय असा आहे की यात्रेचं मैदान म्हटलं की ते मैदान हे कोणाचं वैयक्तिक नसतं, ते पुरेपूर पारदर्शक होतं. पूर्ण गाव एकजुटीनं ह्या मैदानामध्ये सहभाग घेतं. त्यामुळे प्रत्येक गाडीवाला गाडी मालकांना एकच माहिती असतं की यात्रेच्या मैदानामध्ये कुठेही खोट होत नाही किंवा वशिलाबाजी ह्या असल्या गोष्टी चालत नाहीत.
बर,
ह्यासाठी यात्रेच्या मैदानासाठी बैलगाडा मालक उत्सुक असतात.
गावची गाडी पळणार आहे का?
गावच्या गाड्या पळणार आहेत पण त्यांच्यासाठी गावगट सेपरेट नाही काढला जाणार.
बर, हम्म,
त्यांनी रितसर पावती फाडायची आणि गाडी ज्या गटात बसेल त्या गटात पळवायची.
बर, बॅरिकेटिंग किती असणार आहे कसं काय?
आपण बॅरिगेट दोन्ही बाजूला चारशे पाचशे फूट लावणार आहे.
बर, चारशे फूट बॅरिकेटिंग असणार आहे, त्यामुळं अ, कोणत्याही बैलगाडीला अ, अडचण येणार नाही निकाल रेषेची.
शंभर टक्के. आपण इथं जे प्रेक्षक बघण्यासाठी येणार आहेत त्यांच्यासाठी अँब्युलन्स, बैलगाडी मालकांसाठी एक सूचनाच असणार आहे ती.
बर,
दुसरी गोष्ट, अनावधानाने एखाद्या बैलाला इजा झाली तर त्याच्यासाठी आपण पशुवैद्यकीय अधिकारी इथं बोलवलेले आहेत. पाण्याची सोय केलेली आहे, प्रेक्षकांसाठी अँब्युलन्ससाठी सोय केलेली आहे. आणि अजून काय कमतरता असतील ते आमचे बैलगाडी संघटनेचे तालुका उपाध्यक्ष त्यांनी काय आम्हाला मार्गदर्शन केलं तर त्यानुसार आम्ही सुधारणा करू.
अ, दादा एक आव्हान असते आता अ, मैदान भरवायचं म्हणजे अ, कारण बैलगाडी मालक म- भरपूर अपेक्षेने तुमच्याकडे येतात, अ, तर तुमच्यावर काय जबाबदारी असणार आहे आणि तुमचा सर्व ग्रुप आहे इथं, त्यांचा कसा रोल आहे या पाठीमागे?
आमच्यावर सगळ्यांवर एक जबाबदारी महत्वाची आहे की हे मैदान उत्कृष्टरित्या रितसरपणे पार पाडावं. जे बैलगाडी मालक लांबून येणार आहेत त्यांनी व्यवस्थित प्रवास करून यावं आणि व्यवस्थित आपल्या घरी जावं. दुसरी गोष्ट महत्वाची, हा मुख्य चित्रपाचा खेळ आहे. इथं काय स्वतः माणूस पळणार नाही, त्यामुळे कुणी दबाव आणण्याचं काम इथं होणारच नाहीये आणि आम्ही सगळ्यांनी एकदम व्यवस्थित प्रामाणिकपणे सगळं नियोजन केलेलं आहे.
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे माण तालुक्याचे उपाध्यक्ष आपल्या समवेत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल मैदानाबद्दल आणि मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे?
या गावचं मैदान भरपूर जुनी परंपरा आहे या गावाला. गोंदवले खुर्द जन्माष्टमीनिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. तर ह्या मैदानाला जुनी पारंपरिक परंपरा आहे आणि भरपूर दिवसातून यांनी ह्या वर्षी सगळ्यांनी एकत्र येऊन गावाने भरपूर मेहनत करून हे मैदान घेतलेलं आहे. तर मैदान हे अतिशय पारंपरिक पद्धतीनं आणि रितसर होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, काल भरपूर मोठा पाऊस झालेला या ठिकाणी, तरी आज फाटी कसला सुद्धा चिखल वगैरे काय सुद्धा नाहीये या ठिकाणी. मैदान पाहण्यायोग्य आहे आणि जरी मैदानाच्या आदल्या दिवशी रात्री पाऊस झाला तरी मैदान उद्या पाहण्यासारखं आहे. फाटी एकदम व्यवस्थित आहे. बैलगाडी अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये, दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपये आणि तीन नंबरचं बक्षीस आहे एकावन्न हजार एकशे अकरा रुपये, चार नंबरचं बक्षीस आहे एकतीस हजार एकशे अकरा, पाच नंबरचं बक्षीस आहे एकवीस हजार एकशे अकरा आणि सहा सहा क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा हजार एकशे अकरा, सात क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा आणि आठ क्रमांकाचं बक्षीस चेंज करून जे सात हजार होतं ते या ठिकाणी दहा हजार एकशे अकरा रुपये आपण ठेवलेलं आहे.
अ, आता सुट्टीला जिथं बैल सुटतात तर तिथं किती अ, गट थांबू शकतात अशी जागा आहे तुमच्याकडे?
वन टाइम त्या ठिकाणी दहा गट थांबू शकतात.
बर.
त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी थांबण्यासाठी जागा आहे भरपूर आणि मैदानाच्या एंडिंगला सुद्धा पुढे भरपूर स्पेस आहे, बैलांना कुठलीही दुखापत होणार नाही. मैदान हे रानावरती आहे आणि योग्य त्या प्रकारे बॅरिगेट केलेले आहे या ठिकाणी मैदानाची. फाटीची रुंदी पण ज्या नियमानुसार आहे त्या नियमानुसार आहे सगळं.
अ, आता आपण पाहतो की निकाल रेषेच्या इथे फायनल वेळेस अ, प्रेक्षक जे असतात तर ते अ, मध्ये मध्ये येतात किंवा त्रास देतात, त्यासाठी तुम्ही बॅरिकेटिंग करणार आहात.
नाही त्या हा
तरी पण अ, तुमचे अ, जे अ, अ, पंच असणार आहेत ते किती असणार आहेत तिथं?
बऱ्यापैकी गावातील गावचं मैदान आहे, यात्रेचं मैदान असल्यामुळे गावातील यंग जनरेशनची पोरं भरपूर ऍक्टिव्ह आहेत या ठिकाणी. बैलगाड्या मालकांना कुठलाही अन्याय होऊन देणार नाहीत लांबून येणाऱ्या गाड्यांवरती. बऱ्यापैकी प्रेक्षक हे बॅरिगेटच्या पाठीमागच उभा राहील आणि झेंडा पंचांखाली सुद्धा झेंडा पंच दानवडे बापूंना सहकार्य करण्यासाठी बरीच पोरं आपण खाली पण देणार आहे आणि मैदान हे शंभर टक्के रितसर होणार आहे. कुठल्याही गाडी मालकावरती कसलाही अन्याय होऊन होऊन दिला जाणार नाही. या ठिकाणी मोठा लहान बैलगाडा मालक असं काही पाहिलं जाणार नाही. मैदान हे शंभर टक्के रितसर होणार आहे. तर माझं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्या ज्या टीमला आहे आणि सर्व गाडा मालकांना माझी नम्रतेची विनंती आहे की या मैदानाला पंचवीस तारखेला भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.
मैदानाचं लॉट किती तारखेला काढले जाणार आहेत आणि मैदाना दिवशी कोणत्याही प्रकारची नोंद घेतली जाणार आहे का?
मुद्दा हा आहे की आपल्याकडे ऑनलाईन बुकिंग चालू झालेलं आहे, म्हणजे ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे.
चोवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण सगळ्या बैलगाडी मालकांना सांगितलंय नोंदणी करून घ्या. तिथून पुढे लॉट्स लाईव्ह काढले जातील. जरी समजा चुकून अनावधानाने काही बैलगाडा मालक राहिले तर दुसऱ्या दिवशी त्यांच्यासाठी आपण एक दोन तासाचा अवधी दिलेला आहे मैदाना दिवशी.
म्हणजे मैदाना दिवशी. बर.
आणि त्यानंतर जे म्हणजे जे नंतर नोंदणी करतील दुसऱ्या दिवशी मैदाना दिवशी त्यांचे लॉट्स त्यांच्या समोरच पाडले जातील. आणि जे लॉट्स चोवीस तारखेला पाडले जाणार आहेत हे लाईव्ह सगळ्या बैलगाडी मालकांना.
तरी अं, कोणत्या चॅनलवर लॉट्स हे प्रसारित केले जाणार आहेत?
नाद महाराष्ट्राची साद महाराष्ट्राची धनाजी पिसाळे यांच्या युट्यूब चॅनलवरती संध्याकाळी चोवीस तारखेला सहा वाजता लॉट काढण्याचं काम होईल.
बर. दादा, उराटीची फाटी आहे, पाऊस जर समजा मैदाना दिवशी पडला तर कमिटीची कशी जबाबदारी असणार आणि त्या दिवशी कसं नियोजन असणार आहे तुमचं?
जर पाऊस पडला तर आम्ही सर्व कमिटीने गावातील बैलगाडी संघटनेने एक निर्णय घेतलाय. ह्या मैदानाला एक पंधरा वीस मिनिटं जर मोकळीक दिली तर मैदान पूर्णपणे मोकळं होतं, बैलांना कुठलीही इजा होणार नाही याची काळजीच घेणार आहोत.
बर.
आणि जर जास्त पावसाने त्रास दिला, निसर्गाच्या पुढे कोणच काय करू शकत नाही, जास्त त्रास दिला तर आम्ही पूर्णपणे संघटना आणि तालुका पातळीवरचे पदाधिकारी यांच्या यांच्याशी चर्चा करून, म्हणजे समालोचक असतील, झेंडापंच असतील, तालुका पातळीवरचे पदाधिकारी असतील किंवा शासनाचे काही अधिकारी असतील, आमच्या गावातील यात्रा कमिटी असेल, ह्या सर्वांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाईल.
तर नंतर जास्त पावसाला सुरुवात होते म्हणजे संध्याकाळच्या वेळेस, तरी मैदान किती वाजता चालू होणार आहे सकाळी आणि मैदान लवकरात लवकर अं, संप किती वाजेपर्यंत संपवायचं तुमच्या अं, म्हणजे तुमची एक जा- डोक्यात आहे? म्हणजे
मैदान सकाळी साडेआठला सुरू करून संध्याकाळी पाच वाजायच्या आत हे मैदान पूर्णपणे आम्ही क्लिअर करणार आहोत.
बर, पाच वाजायच्या आत आपली फायनल होण्याचं
हो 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 शंभर टक्के. कारण जे बैलगाडी मालक लांबून येतात किंवा जवळ जरी आले तरी गाडीमध्ये बैल भरले जातात, ते सुखरूप त्यांच्या घरी पोचावेत दिवसासकट. दुसरी गोष्ट महत्वाची, जरी समजा निसर्गाने काय त्रास दिला तर आपल्याला किंवा बैलगाडी मालकांना कोणतीही इजा होऊ नये, सगळेजण व्यवस्थित राहावेत, या हा निर्णय घेऊनच आम्ही ते पाचचं टायमिंग ठेवलेलं आहे. ती रीतसर परवानगी आहे, ती आपल्याला भेटलेली आहे, ती आपण ग्रुपवर वेगवेगळ्या ग्रुपवर टाकलेली आहे. त्यामुळं कोणत्याही बैलगाडी मालकांनी मनामध्ये कसलाही संवेदना न ठेवता येण्याची कृपा करावी.
मग रीतसर मैदान होणार.
रितसर मैदान आहे.
चालतंय.